नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना आता वार्षिक 6000 ऐवजी 12,000 रुपये मिळणार अशा पद्धतीची अपडेट माहिती मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून सध्या पुढे येत आहे. मित्रो, ही नेमकी अपडेट काय आहे, काय माहिती आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारे पुढील व्हिडिओ अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो, PM किसान योजनेचे आपण जर लाभार्थी असाल किंवा आपण जर PM किसान योजनेसाठी अर्ज करणार असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 6000 रुपये 2-2 हजार रुपयेच्या 3 हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा केले जातात, त्याऐवजी आता वार्षिक 12,000 रुपये PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना दिले जाणार. पण नेमकं कोणत्या लाभार्थ्यांना, कोणत्या PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना हे 12,000 रुपये दिले जाणार? तर मित्रो हो, महिला शेतकरी जे आहेत, महिला किसान जे आहेत, या महिला शेतकऱ्यांना वार्षिक PM किसान योजनेअंतर्गत 6,000 रुपये ऐवजी 12,000 रुपये दिले जाणार अशा पद्धतीची मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून बातमी सध्या पुढे येत आहे. मित्रो, मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून ही अपडेट, ही माहिती पुढे येण्याचं कारण म्हणजे मित्रो हो, 1 फेब्रुवारीला केंद्र सरकारतर्फे बजेट सादर केलं जाणार आहे आणि हे जे बजेट आहे हे मोदी सरकारचं शेवटचं बजेट असणार आहे, कारण काही महिन्यांमध्येच लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत. त्यामुळे केंद्र सरकारमध्ये आता जे मोदी सरकार आहे, या मोदी सरकारतर्फे 1 फेब्रुवारीला जे शेवटचं या सरकारचं बजेट सादर केलं जाणार आहे, या बजेटमध्ये PM किसान योजनेतील जे महिला लाभार्थी आहेत, महिला किसान आहेत, महिला शेतकरी आहेत, या महिलांना जे 6,000 रुपये वार्षिक 2-2 हजारच्या हप्त्यांमध्ये दिले जातात, ते 6,000 रुपये ऐवजी आता 12,000 रुपये त्या महिला शेतकऱ्यांना, म्हणजे PM किसान योजनेमध्ये जे पात्र महिला शेतकरी आहेत त्यांना 12,000 रुपये दिले जाण्याची शक्यता या बजेटमध्ये जाहीर केली जाऊ शकते. अशा पद्धतीची माहिती अपडेट मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून मित्र हो समोर येत आहे. आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करा. गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये आपण PM किसान महिला किसान अशा पद्धतीने टाईप करून सर्च करा, आपल्याला अशा पद्धतीच्या बातम्या सर्वप्रथम पाहायला मिळतील. त्याचबरोबर मित्र हो, दुसरी अपडेट माहिती पुढे येत आहे, ते म्हणजे सर्व शेतकऱ्यांना, म्हणजे PM किसान योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत, शेतकरी आहेत, या सर्व शेतकऱ्यांना 6,000 ऐवजी 8,000 रुपये दिले जाणार आहेत. तर मित्र हो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 1 फेब्रुवारीला मोदी सरकारतर्फे जे शेवटचं बजेट सादर केलं जाणार आहे, या बजेटमध्ये नेमकी काय घोषणा केली जाते याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असणार आहे. मित्रो, आता महिला शेतकऱ्यांना 12,000 रुपये PM किसान योजनेअंतर्गत मिळणार का सर्व PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना 8,000 रुपये मिळणार याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असणार आहे. तर मित्रो, या संदर्भात 1 फेब्रुवारीला केंद्र सरकारतर्फे बजेटमध्ये काय घोषणा केली जाईल याकडे आपलं लक्ष असणार आहे. या संदर्भात जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारा पुढील व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.